आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान नमस्कार आज काही महत्वपूर्ण विषय आहेत जे खानापूर विधानसभा मतदारसंघ असेल किंवा सांगली जिल्ह्यातील टेंबू आणि मैशाळ या टेंबू आणि कोयना या दोन प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रातील शेतकरी की ज्या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पुनर्वसनचा सिक्का होता आणि ही जमीन हस्तांतरणास बंदी होती कोणतेही व्यवहार करायचे झाले तर ते करता येत नव्हते आणि शेतकऱ्यांची फार मोठी अडचण होती त्यामध्ये हातनूर हातनोली बामणी या तर गावामध्ये म्हणजे हातनूरचा तर सतराशे से एकर क्षेत्रावरती ते सिक्के होते आणि आपल्या जिल्ह्यातील अनेक गावं यामध्ये होती आणि म्हणून शेतकऱ्यांचा सातत्यानं पाठपुरावा होता की हे सिक्के कमी झाले पाहिजेत आणि जो नाहक त्रास शेतकऱ्यांना होतो आहे तो त्रास थांबला पाहिजे आणि म्हणून गेल्या तीन चार महिन्यांपासून मी सातत्यानं आपले जे आमचे सुंदर तात्या पंकज भैया ब्रह्मानंद सेट आमचे सगळे सहकारी आम्ही हा राज्य सरकारकडून पाठपुरावा करत होतो की हे सिक्के काढून मिळाले पाहिजेत आणि मी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय अनिल पाटील साहेब यांचा विशेष आभार व्यक्त करेन ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं की त्यांनी चौदा तारखेला राज्य सरकारनं हा निर्णय केला आणि जेवढ्या गावांमध्ये अशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती इतर हक्कामध्ये पुनर्वसनाचे टेंबू असतील या बाकीच्या प्रकल्पाचे असतील ते जे सिक्के होते ते काढण्याचा आदेश दिलेला आहे आणि जवळपास बरीच गावं आहेत त्याची यादी पण या सगळ्या आदेशामध्ये आहे तर त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या माध्यमातून दिलासा मिळाला आहे मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री माननीय अनिल पाटील साहेब आणि आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ राज्य सरकारनं सूचना दिल्याच्यानंतर तात्काळ इथला अहवाल त्यांचा त्यांनी राज्य सरकारला पाठवून दिला त्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये खूप आता वाता, आनंदाचं वातावरण वाता आहे गेले वीस पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागत होतं सातत्यानं त्यांची मागणी असताना सुद्धा तो निर्णय झाला नव्हता आणि त्यामुळं पुनर्वसनाचे राखीव सेरे इतर हक्कातील कमी करण्याचा एक चांगला निर्णय राज्य सरकारनं केलेला आहे प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा अंबे पंजाय बिडोर आणि पार्टी रायटर गायकवाड बंधू बिटा पायलट प्रोजेक्ट म्हणून घेतला होता आता टप्पा क्रमांक सहा जो होतोय तो ओपन कॅनॉल कुठंच होत नाही पूर्णपणे बंदिस्त ती पाईपलाईन असल्यामुळं त्याला आता जमीन राज्य सरकारनं घ्यावी अशी आता कुठली प्रोसेस त्यामध्ये नाही दुसरी बाब अशी आहे की आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काही गावांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र काही गावामध्ये उपकेंद्र आणि काही गावांची मागणी होती की ग्रामीण रुग्णालय करावं आणि त्यामध्ये विसापूर सर्कलमधलं तासगाव तालुक्यातील पेढ हे गाव हे जे लोकसंख्येनं खूप मोठं आहे आणि त्यातून जवळपाचच्या बारा वाड्या या सगळ्या दवाखान्याच्या निमित्तानं पेडला येतात आणि तिथल्या लोकांची वारंवार मागणी होती की इथं ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे आणि तो प्रस्ताव आम्ही राज्य सरकारकडे घेऊन गेलो तर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय आरोग्य खात्याचे मंत्री माननीय तानाजी सावंत साहेब यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि विशेष बाब म्हणून पेड येथे तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय राज्य सरकारनं मंजूर केलेलं आहे नंबर दोन आटपाडी तालुक्यातील शेठफळे आणि झरे या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं ही गेल्या दोन अडीच वर्षापासूनची मागणी होती जिल्हा परिषदला ब्रह्मानंद परळकर आणि आमच्या जिल्हा परिषदच्या सदस्या शेतपळे गटाच्या वंदनाताई गायकवाड या सातत्यानं तिथंही जिल्हा परिषदेचा ठराव घेणं जिल्हा नियोजनचा ठराव घेणं तर अशा पद्धतीनं पूर्ण ठराव आम्ही राज्य सरकारकडं पाठवला होता आणि त्यामध्ये सुद्धा माननीय आरोग्यमंत्री महोदय यांनी विशेष बाब करून हा प्रस्ताव मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठवला आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या दोन्ही गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र करण्यासाठी परवानगी दिलेली आहे तिथल्याही लोकांनी आता खूप या गोष्टीचं स्वागत केलेलं आहे दुसरी एक विशेष बाब म्हणून बनपुरी तालुका आटपाडी येथे उपकेंद्र व्हावं कारण लोकसंख्येचं तिथं लोकसंख्येच्या नियमामध्ये ते बसत नव्हतं बाळेवाडीलाच बाजूनं उपकेंद्र असल्यामुळं ते उपकेंद्र आणि दोन उपकेंद्र खानापूर तालुक्यातील एक घोटी खुर्द आणि दुसरं भूड तर बनपुरीचा निर्णय झालेला आहे तशा पद्धतीनं राज्य सरकारनं निर्णय करून त्याची ऑर्डर पाठवलेली आहे कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाकडून भूड आणि घोटीखुर्द यांना सुद्धा विशेष बाब म्हणून उपकेंद्राची मान्यता राज्य सरकारनं दिलेली आहे आता एकच बाब आमची राज्य सरकारकडं पेंडिंग आहे ती खरसुंडी प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालय करावा असा एक आमचा प्रस्ताव आता राज्य सरकारकडं आहे आणि तोही विशेष बाब करून माननीय तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांनी मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवला आहे म्हणजे जवळपास पेड गोटी भूड खरसुंडी शेतपडे झरे आणि बनपुरी या ठिकाणी आरोग्य खात्याच्या माध्यमातून खूप मोठा निर्णय केला आहे एखाद्या योजनेला निधी देणं रस्त्याला निधी देणं हे राज्य सरकारला सोयीस्कर होतं परंतु आता हे जे निर्णय झालेले आहेत याच्यावरती आस्थापना लावावी लागते आता एखादं पेडचं ग्रामीण रुग्णालय आहे तर तिथं डॉक्टर असतील तिथल्या नर्स असतील तिथले काय अन्य जे काय आस्थापना असेल याचा बोजा मोठा सरकारवरती पडतो झरे प्राथमिक के आरोग्य केंद्र असेल शेटपळे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा ही नव्यानं होणारी उपकेंद्र असतील तर हा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतला मी परत एकदा माननीय तानाजी सावंत आरोग्यमंत्री माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विशेष आभार आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील लोकांच्या वतीनं आणि अनिल पाटील साहेबांचं सुद्धा मनपूर्वक का आभार कारण सांगली जिल्ह्यातील खूप गावं यामध्ये त्याची यादी, यादी अ, मी आता वाचून दाखवण्यापेक्षा त्याची यादी मी तुम्हाला देतो आहे त्यामुळे मोठा दिलासा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना पुनर्वसनाचे सिक्के कमी करण्यामुळं मिळालेला आहे मी राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करतो विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आणि आपल्या माध्यमातून तो विषय राज्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मला आव्हान करायचं आहे कारण आमच्याकडे अनेक विद्यार्थी येतात आता विटा येथे वस्तीगृहामध्ये आम्हाला ॲडमिशन पाहिजे शासकीय वस्तीगृहामध्ये तिथं पाच जागा असे असतात की त्या पाच जागांचा अधिकार हा सामाजिक न्याय मंत्र्यांना असतो आणि आता सामाजिक न्याय खातं हे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्याकडे आहे मग आता पाच जागा तिथं द्यायच्या आहेत आटपाडीच्या वस्तीगरामध्ये पाच जागा द्यायच्या आहेत की ज्या मंत्री महोदयांना विशेष बाब म्हणून देण्याचा अधिकार आहे परंतु आमच्याकडून पन्नास मुलं पत्र घेऊन जातात आता पन्नास मुलं जेव्हा पत्र घेऊन जातात तर त्या पाचच मुलांचं काम होणार आहे बाकीच्या जा पंचेचाळीस मुलांना तिथं ॲडमिशन मिळू शकत नाही आणि म्हणून सातत्यानं आम्ही राज्य सरकारकडे विनंती करत होतो माननीय मुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री आणि ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब यांनी दोन योजना आणलेल्या आहेत आणि मला राज्यातल्या विद्यार्थ्यांना आवाहन करायचं आहे विटे ता, खानापूर तालुक्यातल्या तर करायचंच आहे आटपाडी तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना करायचं आहे जत तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना करायचं आहे सांगलीमध्ये जे विद्यार्थी राहत आहेत त्यांना करायचं आहे <coughs> की राज्य सरकारनं इतकी चांगली योजना आणलेली आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना म्हणजे आदिवासी मंत्रालयाच्या माध्यमातून जी आदिवासी विद्यार्थ्यांच्यासाठी योजना चालते त्याच धर्तीवरती महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना आदिवासी मंत्रालयाच्या धर्तीवरती स्वयं नावाची इतर मागास बहुजन मंत्रालय म्हणजे ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून ही योजना अंमलात आणलेली आहे ती योजना काय आहे की ज्या विद्यार्थ्यांना वस्तीघरामध्ये ॲडमिशन मिळत नाही त्यांना राहण्यासाठी त्यांना भोजनासाठी राज्य सरकारकडून मुंबई शहर मुंबई उपनगर नवी मुंबई ठाणे पुणे पिंपरी चिंचवड नागपूर या ठिकाणी जर उच्च शिक्षण एखादा विद्यार्थी धनगर समाजाचा घेत असेल आणि त्याला जर ॲडमिशन मिळालं नाही आणि त्यानं जर इकडं फॉर्म भरला ओबीसी मंत्रालयानं जी योजना काढलेली आहे त्यामध्ये साठ हजार रुपये त्याला थेट त्याच्या खात्यामध्ये देण्याची ही योजना आहे इतर महसुली विभागातील शहरात इतर म्हणजे कुठलं आता पुणे वरच्या याच्यात आलं साठ हजार रुपयेमध्ये इतर कोण अमरावती इतर कोण नाशिक असे जे आहेत ठिकाणं त्या ठिकाणासाठी एकावन्न हजार रुपये जिल्ह्याच्या ठिकाणी जर विद्यार्थी असेल तर त्याला त्रेचाळीस हजार रुपये आणि आता आपल्या खानापूरचा विद्यार्थी बिट्यामध्ये राहतो आहे आटपाडीमध्ये राहतो आहे कडेगावला राहतो आहे राहतोय तालुक्याच्या ठिकाणी तर त्यांना आपण अडतीस हजार रुपये राज्य सरकार त्यांना फी देतं आहे भत्ता देत आहे दुर्दैवाची बाब अशी आहे की आता ही योजना डिक्लेअर करून खूप दिवस झाले परंतु राज्यातून आतापर्यंत म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला सहाशे विद्यार्थी द्यायचे आहेत एकवीस हजार सहाशे विद्यार्थी राज्यभरातून यातून सिलेक्ट करायचे आहेत त्याच्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं राखीव ठेवला आहे परंतु आता फक्त धनगर समाजाचे सातशे बहात्तर अर्ज अखंड महाराष्ट्रातून आलेले आहेत त्यामध्ये मुंबई विभागातून एकशे बारा नाशिक विभागातून दोनशे पंधरा पुणे विभागातून एकशे बत्तीस अमरावती विभागातून एकशे आठ नागपूर विभागातून एकसष्ट छत्रपती संभाजीनगर विभागातून नुसते चोवीस आणि लातूर विभागातून एकशे वीस तर मला विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या आवाहन करायचं आहे की ज्यांना जन, ज्यांचं ॲडमिशन बी एल आहे बी कॉमला आहे बी एस सीला आहे आय टी आयला आहे वेगळ्या कुठल्याही व्यावसायिक क्षेत्रामध्ये त्यांचं ॲडमिशन आहे मग ते डिप्लोमा असेल डिग्रीला असेल तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की सरकारनं तीन वेळा मुदतवाढ दिलेली आहे आणि आता एकतीस सप्टेंबरपर्यंत राज्य सरकारनं या अर्जांची मुदत वाढवलेली आहे तुम्ही तिथं अर्ज करावा अशी माझी विनंती आहे दुसरी योजना कुठली आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही योजना कोणासाठी आहे ओबीसी सी आणि व्ही जे एन टीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी आहे त्यांना पण ही सेम एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून साठ हजार रुपये एकावन्न हजार रुपये त्रेचाळीस हजार रुपये आणि अडतीस हजार रुपये त्यांना वस्तीगराला ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं नाही त्यांना थेट भत्ता द्यायचा आहे परंतु अर्ज किती आलेत दहा हजार चोवीस अर्ज आलेले आहेत तर ओबीसी विद्यार्थ्यांना एस बी सी विद्यार्थ्यांना स्पेशल अकाउंट क्लासचे विद्यार्थी आणि व्ही जे एन टीच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे आव्हान आहे की तुम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ओ बी सी मंत्रालयाच्या माध्यमातून त्यांचा एक अधिकारी दि आहे त्यांच्याकडं मी फॉर्मॅट आहे ते फॉर्मॅट देईन त्या पद्धतीनं सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यावा की जेणेकरून सगळ्यात गरीब विद्यार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा